आमची शहरामध्ये दोनच शिक्षक आहे, मग आम्हाला शिकायला नाही भेटत आहे.
बरोबर.
त्यामुळे ना सात शिक्षक पाहिजे, नाही तर आम्ही घरी राहणार. आम्ही सगळ्या मुलं, आम्ही 200 मुले आहेत, त्यामुळे आम्हाला सात शिक्षक पाहिजे. नाही भेटले तर आम्ही घरी राहणार, शाळा बंद करून द्या. नाही मजुराचे मुलं मजूर जाणार.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामधील नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवरती असलेले टाकरखेडा या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण दिले जाते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकूण 175 विद्यार्थी शिकत आहेत. मात्र या ठिकाणी 7 शिक्षक व एक मुख्याध्यापकाची गरज आहे. मात्र या ठिकाणी 2 शिक्षक व एक मुख्याध्यापक असे 3 कर्मचारी या ठिकाणी काम करीत आहेत. सदरील शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नसल्याच्या कारणाने आपल्या पालकवर्गांनी व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शाळेत न येण्याचा निर्णय घेतला आहे. मजुरांची मुलं मजुरीच करतील असे घोषवाक्य यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांकडून देण्यात आले.
मजुराचे मुलं मजूर जाणार.
वारंवार 2 ते 3 वेळा शासनाकडे पाठपुरावा करूनही या ठिकाणी संबंधित विभागाकडून लक्ष देण्यात आले नाही, अशी माहिती पालकवर्गाकडून देण्यात आली. याबाबतची सदरील थोडक्यात माहिती टाकरखेडा गावातील नागरिकांकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी आकिब मनियार सोबत वसीम पठाण, टाकरखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या सोशल मीडियावरती टाकरखेडा गावातील प्राथमिक उच्च शाळेचे व्हिडिओ व्हायरल होत होते विद्यार्थ्यांचे, की विद्यार्थ्यांनी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की आम्ही शाळेत जाणार नाही शिक्षक नसल्यामुळे. तर ते व्हिडिओ पाहून आज आम्ही टाकरखेडा या गावातील प्राथमिक उच्च केंद्र या शाळेत आपण आलो आहोत. यावेळी आपल्यासोबत आहेत या शाळेचे प्रिन्सिपल, त्यांना विचारूया इथं नेमकं झालं काय या ठिकाणी. सर, नेमकं झालं काय?
मी या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचा प्रभारी मुख्याध्यापक आहे. झालं असं की या ठिकाणी एकूण पहिली ते सातवी असे 7 वर्ग आहेत आणि कार्यरत शिक्षक संख्या 3 आहे. शिक्षक संख्या 3 असल्यामुळे प्रत्येकी वर्ग सांभाळणं थोडंसं कठीण असतं. 2-2, 3-3 वर्ग एका एका शिक्षकाकडे सांभाळावे लागतात आणि बाकीचे प्रशासकीय कामं आम्हाला सांभाळावे लागतात. पालकांची जी नाराजी होती शिक्षक मागणीसाठी, तर त्यांनी पहिल्या दिवशी 16 जूनला पण प्रयत्न केला. गेटला कुलूप लावून आम्हाला बाहेर उभं केलं होतं. तेव्हा आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की शिक्षक देऊ. त्यावेळेस 2 तात्पुरते शिक्षक आम्हाला मिळालेले होते, परंतु त्यांची कायमची ऑर्डर होणार असल्यामुळे ते पुन्हा परत जाणार होते आणि म्हणून पुन्हा आम्ही त्यानंतर मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेतून एक स्वयंसेविका होते, त्या स्वयंसेविकांची पण मुदत पूर्ण झाली आणि त्याही बंद झाल्या. त्यामुळे सध्या आम्ही 3च जण कार्यरत आहेत आणि ग्रामस्थांची अशी मागणी होती की आम्हाला शिक्षक मिळाले पाहिजेत. त्यासाठी ग्रामस्थांनी शाळेत येऊन विद्यार्थ्यांना घरी घेऊन गेले.
जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा टाकरखेडा समिती अध्यक्ष आहे मी नरू बापू.
या ठिकाणी आता सध्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतोय की मुलं शाळेत येणार नाही असा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ते पाहून आम्ही आपल्याकडे आलो आहोत. तर मुलं शाळा सोडून का गेली?
इथं शाळेत शिक्षक न अभावी, म्हणजे 1 ते 7वीचा वर्ग आहे आमचा, 180 पटसंख्या आहे, पण इथं शिक्षक दोनच आहेत आणि कोण रजावर राहतं, कोण येतं, कोण जातं. त्याच्यामुळे पालकांनी चौकशी केली. पालकांनी चौकशी करून इथं दोनच शिक्षक त्यांना मिळाले, म्हणून पालक आले आणि मुलांना घेऊन गेले. आम्ही जोपर्यंत तुमचे शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना पाठवणार नाही, म्हणून आज असं आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती वारंवार तक्रार करून आम्ही पालकांनी घेऊन मी स्वतः गाड्या भरून घेऊन गेलो आहे, पण ते त्यांनी नुसता सांगून देतो उद्या तुमच्याकडे शिक्षक पाठवतो. आता सप्टेंबरमध्ये आम्हाला हे सांगितलं होतं बुवा, निवेदन दिलं होतं. BDO साहेब आले होते, शिक्षणाधिकारी आले होते, मॅडम आली होती, त्यांनी आम्हाला आश्वासन देऊन आमचं मागे आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी कुलूप करून आश्वासन देऊन ओशी आमच्याकडे दिली व त्यांनी तो बी पाठपुरावा केला, तरी बी त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला शिक्षक दिलेले नाही आहेत, म्हणून पोरे वंचित आहेत असं वाटतं. ते आम्हाला वो आदिवासी हरिजन समाज, <clears throat> झिंगाभोई समाज सर्व वो मुलं मासेमारी करतील, सर्व गरिबांचे मुलं शेतात कामं करतील असं त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं हे वाटतंय आम्हाला. म्हणून आज पालक आले, मुलांना घेऊन गेलेले आहेत, म्हणून शाळा बंद आहे.
मी प्रदीप राजपूत. माझी मुलगी येते शाळेमध्ये, 2-3 दिवसापासून ती मुलगी येत नव्हती. मी तिला इथं तयारी करून सोडायला यायचो. ती मुलगी आज परत दुपारी घरी येऊन आली ती, पप्पा शिक्षक नाही म्हणून मी घरी येऊन गेली. मी इथं आलो चौकशीला आणि सगळ्या मुलांच्या पालकांना बोलवलं इथे, त्यांनी पण चौकशी केली. शिक्षक न राहिल्यामुळे सगळ्या पालकांनी निर्णय घेतला की मुलांना आपण घरी घेऊन जाऊ, इथं शिक्षक नाही म्हणून आपण घरी पण सांभाळू शकतो मुलांना. इथं पण इकडं तिकडं कुदून राहिले मुलं, म्हणून काय झालं याचे जबाबदार कोण राहील म्हणून त्याचे त्याचे पालक घरी घेऊन गेले मुलांना. आणि आम्ही बीडना निवेदन दिलं. परत मॅडम आले, त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिले. आम्ही कुलूप लावलं होतं मागच्या टायमाला 3 महिने अगोदर, तेव्हा त्यांनी आश्वासन दिले की आम्ही कमीत कमी दिवसात तुम्हाला शिक्षक देतो. आणि त्याच्यानंतर जे टेम्परवाले शिक्षक होते 3, ते पण त्यांनी कमी केले.
एक प्रिन्सिपल सर आणि दोन शिक्षक, त्याच्यामध्ये पण एखादा शिक्षक रजेवर राहतो आणि एक पहिली तर सातवीपर्यंत आपल्या इथं वर्ग आहे, तर एक शिक्षक किती वर्गांना सांभाळतील? म्हणून आम्ही निर्णय केला की आमच्या मुलांना जेणेकरून शिक्षण होऊ द्यायच्या हे नाही आहे, म्हणून आम्ही निर्णय घेतला की मुलांना घरी घेऊन जाऊ आणि शाळेला कुलूप लावू. तेव्हा काहीतरी आम्ही आता कलेक्टर साहेबांना हे करतो की साहेब, तुम्ही आमच्यावर लक्ष द्या, पूर्ण लक्ष देत नाही आणि आम्ही पाठपुरावा करून करून थकलो आता. फक्त एवढं सांगून मी, साहेब आमच्यावर करा काहीतरी, कोण लक्ष देत नाही. परत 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 आम्ही पाठपुरावा करत आहे, पण त्याच्यावर कोण लक्ष देत नाही आणि काय म्हणायचं आहे साहेबांचे ते पण आम्हाला कळत नाही की त्यांचं काय म्हणणं आहे म्हणून.
मी गजू भटू मालचे आटी आई मराठी शाळा उपाध्यक्ष. तर मन चार पोरे आहेत, तर त्यासला शिक्षण बरोबर ना भेटी ना, सर येत ना. एक पोर सातवी मय न बाकी येत पाचवी म, चौथी म, तिसरी दुसरी म येत. तर त्यासला शिक्षण ना भेट ना बरोबर, तर त्यामुळं मी त्यासला काय करू, कामला लई जाऊ का घर शाळा म धाडू? बरोबर ध्यान ना ते भेटी राहणे आठी पोरेसवर, तर त्यासला मी घर लई येऊन आत्ता परत.